उरण येथील यशश्री शिंदे हिची निर्घृणपणे झालेल्या हत्येच्या निषेधासाठी खालापुरातील महिला वर्ग आणि जागरूक नागरिकांनी एकत्र येत खालापूर पोलीस ठाण्यात निवेदन दिले. संशयित आरोपी दाऊद शेख याला पकडून फाशी देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यशश्री शिंदे हिच्या हत्येनंतर रायगड जिल्ह्यात प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. महिला वर्ग, मुली असुरक्षित असल्याची भावना निर्माण झाली आहे. खालापूर नगरपंचायत हद्दीतील महिला वर्ग, नागरिक आणि खालापूर युवा मंच यांनी सोमवारी संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे एकत्र येत यशश्री शिंदे हिला श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर मोठ्या संख्येने उपस्थित महिला वर्ग, खालापुरातील नागरिक मूक निषेध रॅली काढून खालापूर पोलीस ठाण्यात जमा झाले. खालापूर तालुका बार असोसिएशनने देखील सहभाग घेतला. यावेळी खालापूर ग्रामस्थांच्या वतीने निवेदन महिला पोलीस उपनिरीक्षक सरिता मनवर आणि पोलीस उपनिरीक्षक रोहिदास भोर यांना देण्यात आले. खालापुरातील नागरिकांच्या भावना शासनापर्यंत पोहोचवण्यात याव्यात अशी विनंती यावेळी उपस्थित महिलांनी केली.
यशश्री शिंदे या लागोपाठ घडलेल्या दोन घटना अतिशय दुर्दैवी होत्या. ज्या स्वराज्याच्या राजधानीत आपण राहतो, जिथे आपल्या शिवबानी परस्त्रीची ओटी भरून तिला पाठवली, अशा स्वराज्यात राहणारे आपण आणि आज आपल्या मुलींवर, आपल्या आया बहिणीवर कशा प्रकारे घाला घातला जातोय, आपल्या दारापर्यंत ही विषारी फुतकार येऊन पोचलेले आहेत. पुन्हा असा प्रकार घडू नये यासाठी साहेब आम्ही सर्वजण आज एक सर्वसामान्य घरातली प्रत्येक स्त्री आलेली आहे. इथे कोणी सगळे स्वयंपूर्तीने आलेले आहेत. प्रत्येकाला कुठेतरी वाटते की ही जी विषारी प्रवृत्ती वाढत चाललेली आहे ती वेळीच ठेचणं आवश्यक आहे आणि त्यासाठी तुमच्यासारखे कडक कायद्याचे अधिकारी तुम्हीच ही प्रवृत्ती ठेचू शकता. त्यामुळे आम्हाला आम्ही हे पत्र दिलं, हे विनंती आमची अशी आहे, हे जर प्रकार जरी उरणमध्ये घडलं असेल तरी हे खालापूर किंवा इतर भागात घडायला वेळ लागणार नाही. तर आपण अशा प्रकारे जी या प्रवृत्ती आहे त्याला वेळीच ठेचाव्या ही आमची त्यातून विनंती आहे.
तालुक्यामध्ये झालेल्या दोन घटना महिलांच्या त्या अतिशय क्रूरपणे, म्हणजे ज्या आईने ज्या जन्म दिला त्या जन्माच्या जागेतून ज्या जन्म घेतला आणि ज्या दुधावर, स्तनाच्या दुधावर ज्या सा एक फुटाचा सापूर झालेला अशा नालायक माणसांना वेळीच ठेसावं हीच माझी नम्र विनंती आहे सरकारला आणि शासनाला, कारण हे जवळ थांबणार नाही. महाराजांचा आपला राजधानीचा जिल्हा आहे, ह्या जिल्ह्यामध्ये महाराजांच्या वेळेला चौरंग होत होता, पण आता काय होत नाही, पण ते व्हायला व्हायला झालं तरच हे थांबेल असं मला वाटतंय. आणि सगळं ह्या म्हणून विनंती करते की मी लवकरात लवकर त्या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा करावी, हे खालापूरच्या महिलांच्या वतीने मी कळकळ मी सगळ्यांना सांगते.
आज या ठिकाणी खालापूर तालुका आणि संपूर्ण परिसरातील महिला, सर्व पुरुष मंडळी आणि नेते मंडळी या ठिकाणी आज आलेले आहेत. खास करून उरण या ठिकाणी घडलेली घटना आणि नवी मुंबई या दोन्ही पण घटना या खरोखर लाजिरवाण्या आहेत. म्हणजे आपण शाहू फुले आंबेडकर यांच्या या सरकारमध्ये आपण म्हणतोय की या ठिकाणी लेकीबाळी आपल्या सुरक्षित आहेत, परंतु या दोन्ही घडलेल्या घटना या खूप भयानक अशा परिस्थितीच्या आहेत आणि म्हणून आपण यातून विचार केला पाहिजे की आपले लेकीबाळी या ठिकाणी सुरक्षित नाही आहेत. आज संपूर्ण या महिला या ठिकाणी उत्स्फूर्तपणे आलेल्या आहेत की आमच्या मुलीबाळी आज नोकरीसाठी, शिक्षणासाठी बाहेर पडतायत, परंतु घरी येईपर्यंत प्रत्येकाला आपल्या मुलीची काळजी असते.
कोणाच्या ते सामने
म्हणून आज या ठिकाणी संपूर्ण महिला या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत आणि या प्रशासनाला विनंती आहे, या सरकारला विनंती आहे की या जे काय जे का कृत्य घडलेलं आहे त्या दोन्ही कृत्याचे जे आरोपी आहेत त्या आरोपींना फास्ट कोर्टवरती हे कारवाई चालू करावी आणि त्यांना फाशी शिक्षा द्यावी. याकरता खालापूर बार असोसिएशनच्या वतीने मी अध्यक्ष म्हणून आणि माझी कमिटी म्हणून आम्ही या मोर्चात सहभागी झा- सहभागी झालेलो आहोत आणि या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.
आपल्या इथे रायगड जिल्ह्यात जो निंदनीय प्रकार झालेला आहे, जी ज्याप्रमाणे आपल्या एका भगिनीची क्रूरपणे हत्या केलेली आहे, सर्वात प्रथम एक रा राजकीय पक्षाचा पुढारी म्हणून मी त्या याचा निषेध करतोय आणि तो निषेध व्यक्त करण्यासाठी तमाम सगळे खालापुरातील आमच्या माता भगिनी तसेच सगळे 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 ग्रामस्थ इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचे आभार मानतो. आणि ह्या अशा नराधमाला शासनाने अतिशय कठोर निर्णय देऊन त्याला मारून न टाकता त्याला क जिवंत ठेवूनच त्याचे हातपाय छाटून त्याला जिवंत ठेवायला पाहिजे. त्यावेळी त्याला ह्या सगळ्या वेदनांची त्याला त्यालाही जाणीव व्हायला पाहिजे. तर त्या प्र त्याप्रमाणे शासनाने एकदा निर्णय घेऊन त्याप्रमाणे त्याला शिक्षा करावी अशी आम्ही शासनाला विनंती करतोय. आम्हालाही माहीत आहे की हे शासनाच्या अखत्यारीत बसत नाही, पण ह्या ज्या वारंवार घड घडणाऱ्या घटना आहेत यांनी त्या लोक ते लोक अजूनही त्यांच्यावर दबाव येत नाही आणि सर्रासप्रमाणे सर्रासपणे या घटना वेळोवेळी होत चाललेल्या आहेत. तरी शासनाने यावर कुठेतरी निर्णय घेऊन अतिशय कठोरात कठोर कारण कारवाई त्यांच्यावर करून यांना कसा काय आपल्याला थांबवता येईल, या गोष्टी थांबवता येतील याचा कुठेतरी गांभीर्याने शासनाने विचार करायला पाहिजे. आणि मी पुन्हा एकदा सगळ्यांच्या वतीने अशी शासनाला विनंती करतो की त्या जो कोणी शेख आहे ना, दाऊद शेख, त्याचे हातपाय छाटून त्याला सिग्नलवर बसवायला पाहिजे. ही कळकळीची मी विनंती करतो खालापूर ग्रामस्थांच्या वतीने.
Janoday करिता दीपक जगताप, रसायनी चौक.